नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करत आहे. आज नवरात्रातील महत्त्वाचा असा दिवस म्हणजे देवींसमोर आज अजाबळी दिला जातो. अजाबळी हा देवीच्या मंदिराच्या बाहेर जो होम असतो तिथं दिला जातो. तुळजाभवानीच्या मंदिरात अजाबळीच्या वेळी मंदिर संस्थांचे अध्यक्ष जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार हे सपत्नीक होमाची पूजा करतील आणि त्यानंतर आजाबळी दिला जाईल. येरमाळ्यात ही मानकरी पूजा करतील आणि येडेश्वरी देवी समोर पण आजाबळी दिला जाईल. हे परंपरेनं सुरू आहे. हा धार्मिक भाग आहे. मांसाहार करणारी पण जगात आहेत. कोणी काय खावं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. मात्र आज आहे जागतिक शाकाहार दिन. शाकाहारात मग पालेभाज्या आल्या असतील, फळभाज्या असतील, विविध डाळीचे पदार्थ असतील, हे लोक खात असतात. लोकांनी काय खावं हा ज्यांचा त्यांचा प्रश्न असं आपण म्हणतो. त्याचबरोबर लोकांनी अगदी पौष्टिक आहार खावा, त्यांना पौष्टिक आहार मिळावा यासाठी हे करत राहावं. आणि किती कॅलरीचं आपण खायचं आहे, त्यातून किती आपल्याला प्रोटीन्स आणि इतर शरीराला पोषण करणारे असं हे मिळतील हे पाहायचं आहे आणि आपलं जीवन हसत खेळत जगत राहायचं आहे एवढं. धरणाच्या दारातून पडणारं पाणी पण आपण पाहत असाल. हे सध्या पाणी कमी झालं असल्यामुळं नदीपात्रातून कमी पाणी वाहत आहे आणि त्यामुळं साहजिकच तेर या गावाचा पुराचा विळखा पण कमी झालेला असणार आहे.
हे आहे सप्टेंबर 25, 26, 27, 28 तारखेला आलेल्या महापुरातील पूर्णतः माती खरडून गेलेली. पुरात माती सगळं भूस्खलन होऊन झालेली नासधूस. 2 फूट 3 फुटाच्या मातीचा थर वाहून गेलेला आहे.
23 सप्टेंबरनंतर जो धाराशिव जिल्हा आणि महाराष्ट्रातील अनेक भागात मुसळधार पावसानं हे केली होती, त्यामुळं असंख्य लोकांची तारंबळ उडाली, शेती अगदी खरडून गेल्या, पिकात ती पिकं बुडून जाणे इतपत पाणी शेतात साठलं आणि हातातोंडाशी आलेला हा घास शेतकऱ्यांच्या हिरावून घेण्याचं काम ह्या मुसळधार पावसामुळे झालेलं आहे. यामुळं शेतकरी राजा तर सध्या हवालदिल आहे. अनेक जिथं असे प्रचंड असे महापूर आले होते त्या परिसरातील अनेक मंडळींच्या घरात आता काय खावं याची भ्रांत आहे, कारण त्यांच्या घरादारात गोठ्यात पाणी शिरून त्यांनी त्यांच्या उदरनिर्वाहासाठी जे काही अन्नधान्य ठेवलेलं होतं ते पण वाहून गेलं आहे, भिजून खराब झालेलं आहे. त्यामुळं या परिसरातील मंडळींना आपण जगायचं कसं, जगणार कसं, हे प्रश्न सतत सध्या पुढं पडत आहेत. आणि या आपल्याच बांधवांचे जास्त हाल होऊ नये, त्यांना पूर्ण फूल नाही पण फुलाची पाकळी का होईना अन्नधान्य स्वरूपात मदत करावी असं भूमिपुत्र जे की मोठ्या शहरात आपल्या करिअरच्यासाठी गेलेले आहेत त्या सर्वांनी एकत्र येत आपल्या भागात मदत, मग ती किराणाचं अन्नधान्याचं किट असेल, अंथरूण पांघरूण असेल, औषध गोळ्या असतील, हे पाठवायला सुरुवात केली असून त्याचं वाटप घरोघर जाऊन मंडळी करत आहे. शासनही आपल्या स्तरावर मदत करण्याचा प्रयत्न करत आहे, पण शासनाकडची असलेली शासनाच्या कर्मचाऱ्यात असलेली उदासीनता आणि आधीच उल्हास त्यात आला फाल्गुन मास या म्हणीप्रमाणे मग त्या गावात किती जणांच्या घरी अन्न आज शिजलं नाही, किती जणांना अन्न आज द्यावं लागेल याचा अंदाजच बांधत नाही आणि मग जे काही घेऊन जातात ते सर्वांना तिथं पुरत नाही आणि शासनाचं आणि जिल्हा प्रशासनाचं हसं होण्याची अनेक उदाहरणं या 2-3 दिवसात घडलेली आहे. मात्र शासनानं <clears throat> याचा अजून गांभीर्यानं हे केलेलं नाही. शासनानं जे तात्पुरती मदत वाटप सुरू केली आहे ती पण सरसकट नाही आहे. त्या ज्या घरांचे पाणी शिरल्या म्हणून पंचनामे आहेत किंवा वेगळ्या हे जे पंचनामे आहेत त्यांनाच ही मदत पोच होते असंच दिसतंय.
सगळ्यात मोठं दुःख हे शेतकऱ्यांचं असतं आणि त्या शेतकऱ्यांना हमेशा 18 विश्व दारिद्र्य त्यांच्या मागला हमेशा नैसर्गिक कोपाला त्याला सामना करावा लागतो. अशा परिस्थितीत नुसतं सरकारनं सर्व काही करावं अशी भावना न ठेवता सामाजिक जाणीवेतून आपल्या समाजाचे काही देणं लागतं आपण, ह्या भावनेनं आम्ही शोभायात्रेचा कार्यक्रम जरा थोडासा आटोपता घेऊन हा दुष्काळग्रस्तांसाठी हा 1,01,111 रुपयाचा निधी आम्हा सर्व मित्रपरिवारांच्या वतीनं आणि आम्ही सर्वांनी ठरवूनच केलं की बा आपण शोभायात्रेचा कार्यक्रम थोडक्यात घेऊ आणि हा निधी दुष्काळग्रस्तांसाठी आपण देऊ, त्या भावनेतून आज आपण निधी सर्वांनी मिळून त्यांना तहसीलदारांकडे आपण सुपूर्द केलेला आहे. हीच त्यामागची भावना आहे.
जिल्ह्यात जवळपास 4 ते 5 हजारापेक्षा जास्त अतिवृष्टी आणि पुरामुळं घरांचं नुकसान झालेलं आहे आणि या नुकसान झालेल्या परांडा, भूम, वाशी, कळंब, लोहारा, उमरगा आणि तुळजापूर तालुक्यातील बाधितांना शासनानं मदत वाटप करण्यास प्रारंभ केलेला आहे. महाराष्ट्र शासनाकडून 10,000 रुपये आणि 25 किलो अन्नधान्य अशी मदत दिली जात आहे आणि आत्तापर्यंत जवळपास 2 ते 2.5 हजार पूर आणि अतिवृष्टीग्रस्त बाधित लोकांपर्यंत ही मदत शासनानं पोचवली आहे. ही मदत पोचवण्याचं कार्य जिल्हा प्रशासनाकडून सुरू आहे. जे पंचनामे झाले आहेत आणि आता जे काही त्यातील मदत देणे ज्यांना पोचायची बाकी आहे त्यांनाही लवकरात लवकर आम्ही मदत पोचवू असं जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. ही मदत योग्य त्या व्यक्तीला योग्य तिथंच पोचावी हीच सर्वांची मागणी आहे. शेतकऱ्यांनी उडीद, मूग पिकं काढून ठेवली, त्याचं बुचाडं लावून ठेवलीत. मात्र मध्यंतरी आठवडाभर असलेल्या पावसामुळं त्यांना त्याची रास करता आलेली नाही. जागोजागी शेतात पाणी साठलेलं दिसतंय आणि हा रस्ता खड्डेमय असल्यामुळं प्रवास करतानाही वाहन चालकाला सर्व जपून करावं लागतं. केळीच्या बागा तशा जास्त इकडं नाही आहेत, पण करणारे एक आता करू लागलेली आहे. बाबळगाव परतापूरच्या दरम्यान हे विंडचे पण मनोरे सर्वत्र दिसतात आणि समोर दिसतोय तो शेगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग आहे. दहिफळ ते परतापूर मार्ग आहे. पाऊस जोरात झाला की हा रस्ता दहिफळ नजीक असलेल्या ओढ्यावर पाणी वाहतं त्यावेळेस बंद असतो.
पुराच्या पाण्यात नाले आणि नदीत वाहून जाऊन मृत्युमुखी पडलेल्या लाखीच्या गायकवाड, हिंगणगावचे पण गायकवाड, नागूर तालुका लोहार येथील बालाजी माने, अजून एक दोघांचं पुरात वाहून मृत्यू झाल्याचं वृत्त आहे, पण त्यांचे पंचनामे किंवा त्याचं हे झालेलं नाही. मात्र ह्या तीन कुटुंबियांना आणि भूम तालुक्यातल्या एका जी आजी त्यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये बसलेल्या होत्या, त्या पत्र्याच्या शेडमध्ये पुराचं पाणी घुसून त्या पाण्यात गुदमरून त्या आजीचा मृत्यू झालेला होता. चारही कुटुंबियांना प्रत्येकी 4 लाख रुपयाचं मदत जिल्हा प्रशासनानं त्यांच्या कुटुंबियां म्हणजे त्या मृत्यू व्यक्तीच्या वारसांना त्यांच्या गावी जाऊन चेक सुपूर्द केले आहेत आणि हे चेक राष्ट्रीयकृत बँकांचे चेक आहे, त्यामुळे त्यांना हे त्यांना दिलेले चेक लवकरच त्यातून त्यांना ती रक्कम मिळेल असं दिसतंय. एकंदरीत असं वातावरण आहे. गेली 2 दिवस पावसानं फार उघडीप दिलेली आहे आणि मग जवळपास 8-10 दिवस उघडीप मिळाल्यामुळं शेतकरी आता परत आपल्या कामात व्यग्र झाल्याचं दिसून येत आहे. शेतात चिखल असो, साठलेलं पाणी असो, तरीही शेतात उतरून हाती किती लागतंय पीक त्याची काढणी त्यानं सुरू केली आहे. जागोजागी आता मजूर मिळाला तर मजूर, नाही तर स्वतःच सर्व कुटुंब शेतात हे करून सोयाबीन, उडीद, मूग याची काढणी शेतकऱ्यांनी सुरू केली आहे आणि आहे उघडीप तो तेवढ्या वेळात त्याची भरडणं पण सुरू झालेलं आहे. भरडण्याच्या मशीन्स जागोजागी आता आलेल्या दिसत आहेत. त्याचबरोबर सोयाबीन आणि इतर पिकाची काढणी करण्यासाठी परराज्यातून मजुराच्या टोळ्या पण आपल्या परिसरात दाखल झालेल्या आहेत. आहे तेवढं हाताला लागेल तेवढं काढून घ्या, तेवढे ह्याचंही करा, मात्र त्याचा फार नुकसान होऊ देऊ नका, एवढीच आमची अपेक्षा आहे. आपण इथंच थांबूया. आपण आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.
गोळ्या देऊ का?